उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत आहेत आणि पिण्याचा थंड पाण्याची गरज अधिकाधिक भासू लागली आहे. याच गरजेला लक्षात घेऊन नांदेड शहरात शिवसेनेच्या वतीने वाटसरूंसाठी मोफत थंड पानपोई सेवा सुरू करण्यात आली आहे.
नांदेड जिल्ह्यात उन्हाळ्यामुळे तापमान प्रचंड वाढले आहे आणि यामुळे पिण्याच्या थंड पाण्याची मागणीही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दर्शन सिंह सिद्धू यांच्या वतीने मोफत थंड पाणपोई सेवा सुरू करण्यात आली. या पाणपोईचे उद्घाटन मुख्य ग्रंथी बाबा कश्मीर सिंहजी यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटन सोहळ्याला शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे मागील तेरा वर्षांपासून दर्शन सिंह सिद्धू यांच्या वतीने नांदेड शहरातील वाटसरूंसाठी मोफत थंड पाण्याची सोय केली जात आहे. उन्हाच्या झळा कमी करण्यासाठी ही समाज उपयोगी सेवा अत्यंत महत्त्वाची ठरत आहे. यावेळी सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी जसपाल सिंह सिद्धू यांची प्रतिक्रिया जाणून घेतली.
सिद्धू यांच्यातर्फे गेल्या तेरा वर्षापासून वाहेगुरु पानपोईचं इथं अ, नियोजन केलं जाते. थंड पाण्याची सेवा लोकांसाठी इथं केलेली आहे. यावर्षी हा चौदावा वर्ष आहे. अ, सचखंड हुजूर साहेबचे हेड ग्रंथी बाबा कश्मीर सिंगजी यांच्या हस्ते अरदास करून याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर या एरियाचे आमदार श्री बालाजी कल्याणकर साहेब हे सुद्धा यावेळी उपस्थित होते आणि हे थंड पेयजलाची व्यवस्था दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं दर्शन सिंग सिद्धू यांच्यातर्फे आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
अशा समाज उपयोगी उपक्रमामुळे समाजात सेवाभाव आणि एकोपा वाढतो. शिवसेनेच्या वतीने नांदेडमध्ये सुरू करण्यात आलेली ही थंड पाण्याची पानपोई सेवा उन्हाळ्यात वाटसरूंना मोठा दिलासा देणारी ठरत आहेत. पुढील अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.